घरात पत्नीला जिवंत गाडलं, तिच्या थडग्यापाशी करायचा थयथयाट, मन पिळवटून टाकणारी खरी कहाणी. रात्रीची झोप उडवतील या सिरीजचे चार एपिसोड. एकोणीसशे नव्वदच्या दशकात म्हैसूरच्या राजघराण्यातील सदस्य शकीरा खलीली हिला तिच्या पतीने मालमत्तेच्या लोभापोटी जिवंत गाडले होते. शिवाय तो तीन वर्ष तिच्या कबरीवर नाचत आणि पार्टी करत होता. या घटनेने सगळ्यांना हादरवून टाकले. आता डान्सिंग ऑन द ग्रेव्ह ही माहितीपट मालिका ॲमेझॉन प्राईम व्हिडिओवर प्रदर्शित होते आहे. डान्सिंग ऑन द ग्रेव्ह हा चित्रपट ॲमेझॉन प्राईम व्हिडिओवर प्रसारित केला जाईल. ही मालिका एकोणीसशे नव्वदच्या दशकात म्हैसूर राजघराण्यातील माजी दिवाण यांची नात शकीरा खलीली हिच्या हत्येवर आधारित आहे. बत्तीस वर्षांपूर्वी एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये घडलेल्या या हत्येनं त्यावेळी ठळक बातम्या दिल्या. ज्यांनी याबद्दल ऐकले ते सर्वजण घाबरले. पतीने आपल्या पत्नीला जिवंत गाडले, नंतर तिच्या कबरीवर नाच करत पार्टी केली. आजकाल ओ टी टी प्लॅटफॉर्मवर खऱ्या गुन्हेगारी माहितीपटांची लोकप्रियता झपाट्यानं वाढते आहे. अनेक ओ टी टी प्लॅटफॉर्मवर वास्तविक जीवनातील गुन्हेगारी घटनांवर आधारित सत्यकथा दाखवल्या जातात, ज्या प्रेक्षकांना धक्कादायक आणि विचार करायला लावणाऱ्या असतात. हे माहितीपट गुन्ह्यांचे थर, नातेसंबंध, समाजातील वास्तव उलगडतात. कधीकधी या कथा एवढ्या भयानक असतात की त्यांचा मनावर विनाशकारी परिणाम देखील होऊ शकतो. त्यामुळे लोकांना त्यापासून दूर राहणं कठीण होतं. ट्विटर ओ टी टी प्लॅटफॉर्मवर प्रसारित होणाऱ्या या मालिकांमध्ये संशोधन आणि सादरीकरणाचा समावेश आहे. पोलीस रेकॉर्ड, न्यायालयीन कागदपत्रे, जुने व्हिडिओ, छायाचित्रे, कुटुंबातील सदस्यांच्या मुलाखती या मालिका अधिक प्रभावी बनतात. कथेची सुरुवात अनेकदा एका गूढतेने होते. हळूहळू सत्य उलगडते. फॉरेन्सिक पुरावे आणि साक्षीदारांचे जबाब प्रेक्षकांना केसमध्ये खोलवर घेऊन जातात. म्हणूनच लोकांना हे माहितीपट पाहणे आवडते. चित्रपट आणि मालिकांसह खऱ्या गुन्हेगारी कंटेंटची क्रेज देखील लोकांमध्ये झपाट्याने वाढते आहे. आज आम्ही तुम्हाला अशाच एका खऱ्या गुन्हेगारी माहितीपटाबद्दल सांगणार आहोत, जो तुमच्या मणक्याला थरथर कापवेल. दोन हजार तेवीसमध्ये प्रदर्शित झालेला हा माहितीपट खरोखरच हृदयद्रावक कथा सांगतो. चार भागांची ही मालिका ब्रिटिश भारतीय दिग्दर्शक पॅट्रिक ग्राहम यांनी दिग्दर्शित केली होती. इंडिया टुडे ओरिजिनल्सच्या बॅनरखाली निर्मित ही माहितीपट बराच काळ ट्रेंडिंगमध्ये राहिली आहे. माहितीपटाचे संगीत तुषारलाल यांनी दिले आहे. डान्सिंग ऑन द ग्रेव्ह नावाचा हा माहितीपट शकीरा खलीली हत्याकांडावर आधारित एक भारतीय खऱ्या गुन्हेगारी लघुमालिका आहे.
बेंगलोरमधील एका श्रीमंत कुटुंबात जन्मलेली शकीरा खलीली एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये अचानक गायब झाली. जवळपास तीन वर्षानंतर एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये तिचा मृतदेह तिच्या घराच्या बागेतून सापडला. तपासात असे दिसून आले की तिचा दुसरा पती स्वामी श्रद्धानंदने तिला जिवंत गाडले होते. स्वामी श्रद्धानंद यांनी लोभ आणि मालमत्तेसाठी ही हत्या केली. सर्वात धक्कादायक म्हणजे तो दररोज रात्री शकेरा खलीलीच्या कबरीवर त्याच्या मित्रांसोबत पार्टी करायचा आणि नाचायचा. हा खुलासा तिच्या कुटुंबासह, तिच्या मुली आणि तिच्या माजी पतीसह सगळ्यांना धक्का देणारा होता. चार भागांमध्ये संक्षिप्त केलेली ही मालिका प्रत्येक भाग अंदाजे तीस ते पन्नास मिनिटे लांब आहे. त्यात पोलीस अधिकारी, वकील, फॉरेन्सिक तज्ज्ञ आणि या प्रकरणात सहभागी असलेल्या लोकांच्या मुलाखतींचा समावेश आहे. हा माहितीपट केवळ एका हत्येची कहाणी सांगत नाही, तर मानवी विचार, शक्ती, कपट, लोभ यांचे धोकादायक स्वरूप देखील उघड करतो. आणि म्हणूनच ही कथा प्रेक्षकांना त्याच्या गाभ्याला हादरवून टाकते. गेल्या दोन वर्षांपासून ट्रेंडिंग असलेल्या डान्सिंग ऑन the ग्रेवला I am D beaver सात रेटिंग मिळाले आहेत आणि अनेकांनी त्याला शक्तिशाली, धक्कादायक माहितीपट म्हटलं आहे. जर तुम्हाला अशा माहितीपट पाहण्याचा आनंद वाटत असेल तर तुम्ही ते प्राईम व्हिडिओ आणि डिस्कवरी प्लसवर हिंदीमध्ये पाहू शकता.